आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातून 1500 रुपये परत घेणार, आमदार रवी राणा यांचे वक्तव्य. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र वितरण सोहळा आज अमरावतीत संपन्न झाला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आमदार रवी राणा यांनी वक्तव्य केलं की लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयेचे 3000 करू, तर आता त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवाय. ज्यांनी मला आशीर्वाद दिला नाही मी तुमचा भाऊ ते 1500 रुपये तुमच्या खात्यातून परत घेणार, असं मिश्किल वक्तव्य रवी राणा यांनी केलंय. ज्याचा खाल्लं त्याला जागलं पाहिजे तर सरकार देत राहतं, पण सरकारला आशीर्वादही दिला पाहिजे, असं मत रवी राणा यांनी मांडलंय.
पण मला एवढं म्हणणं आहे बोंडे साहेब की 3000 रुपये 1700 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन. की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी जागलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा. बसलेले आहे जिथपर्यंत या बहिणींचा आशीर्वाद नाही या पाठीशी आहे, रवीनाच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. ही ताकद मला माहित आहे. म्हणून आज मी आपला राखीच्या निमित्त आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे आणि मला विश्वास आहे की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये 17 तारखेला 3000 रुपये टाकले जाईल आणि जवळपास 25,000 पेक्षा जास्त या एक महिन्यामध्ये आपण सगळ्या गोरगरिबांच्या डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प ठेवला होता. 25,000 पेक्षा डॉक्टर साहेब आपण डोळ्यांच्या चष्म्याचे चष्मे मोफत वाटले, कॅम्प मोफत होता आणि मोत्याबिंदूचे कमीत कमी 700 ते 800 ऑपरेशन सुद्धा आपण करून दिले. तर ज्यांनाही असं वाटते की आमचा डोळे चेक झाले पाहिजे, चष्मा मिळाला पाहिजे, मोत्याबिंदूचं ऑपरेशन झालं पाहिजे, तर 15 तारखेपासून आपण युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यालयामध्ये 15 दिवस हा कॅम्प ठेवणार आहे. कोणी तिथे या, चेकअप करा, चष्मे पण दिला जाईल, ऑपरेशनसाठी त्यांचा नंबर सुद्धा लावला जाईल. आणि हे सर्टिफिकेट ज्या महिलांना इथे मिळेल, काही महिला राहिल्या असेल तरी 15 दिवस युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यालयामध्ये सगळ्यांना हे सर्टिफिकेट मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं दिल्या जाईल. म्हणून जे सुटेल त्यांना तिथे मिळेल, पण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक महिलेला आपण या ठिकाणी सर्टिफिकेट देणार आहे आणि सगळ्यांनी याचा सर्टिफिकेट घेऊन जावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सगळ्यांना मनापासून बाकीच्या योजना डॉक्टर साहेब समजून सांगतील. शेतकऱ्यांच्या, विजेच्या, विद्यार्थ्यांच्या जे शिक्षणासाठी गव्हर्नमेंट पैसे देणार आहे ते सुद्धा डॉक्टर साहेब समजून सांगतील. मी एवढंच सांगेल की सगळ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे आणि जे लोक काम करतात त्यांना ताकद दिली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.